नमस्कार मित्रांनो, मंडळी कशा आहात? तर मजेत आहात. तर आपल्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. तर इकडं आल्यात बाप मामा आणि इकडं आले आजी. आलेले तास दीड तास झालं, जेवण वगैरे केलं. इकडं कुलप लावायची तयारी, मामीने कुलूप लावलं इकडं. पिल्या थांब,
गाडी उचलता येते.
गाडीला उचलो. तर घेतलं का?
कुठलं चार्जर?
दर मग मला ठेवते इकडं चार्जर हे दे
कुठलं? चला ऊन लय झालंय.
तुझं तिकडं.
हा कोणची इकडे एक आहे बघा प्लॅटिना, इकडं शाईन. मस्तपैकी उन्हाळ्याचं निघालं आणि तुम्ही कंटिन्यू बघा म्हणजे तुम्हाला समजेल. चला गणपती बाप्पा मोरया. चला इकडे गाडी. आणि तुम्ही म्हणता आता तुम्ही सगळे इथे तर सोमा मामा कुठे, ती पण तुम्हाला लवकर बघायला भेटेल तुम्ही ब्लॉग कंटिन्यू केला तर. तर चला इकडे राहिलं आपलं घर. आणि बघा असा एरिया इथला, कारण आपलं सोमा मामा पोलीस आहेत ना, त्यामुळं असं एरिया आहे त्यांचा, आहे का नाही? हम्म. इकडे सगळं पोलीस लाईनच आहे. पोलीस लाईन आहे, तशी टप्प्या टप्प्याने घर आहे तिथं. हे बघा अंबानीचं घर.
Continue on Hotgi Road for one and a half kilometers.
आता आम्ही आलोय बघा showroom.
In one hundred meters.
तर सोलापूरला आलेलं सांगितलं नाही नेमकं आलतो कशासाठी.
हम्म, गाडी
स्पेशल खास गाडी घेण्यासाठी नवीन गाडी घेतली. गेस्ट करा, पण गाडी कोणती आहे, कोणती घेतली, टाटा सफारी का कोणती घेतली सांगा. सगळी तयार होऊन आल्यात मस्तपैकी. टाइम लागन. हा बाई आतमध्ये आत बसूया.
आतमध्ये चला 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 चला.
चला शोरूम दाखवतो तुम्हाला.
अगं मी सकाळी
तर गाडी वेटिंग साठी थांबलोय आम्ही, आहे का नाही?
हो गाडी वॉश
कशी बसल्यात एक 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 इकडं
तयार होती गाडी, येते पाठीमागे.
तर काय वॉशिंग चालू आहे का नेमकं काय चालू आहे?
झाली वॉशिंग, बाकीचे त्या प्रक्रिया करायला हार वगैरे लावायला.
हा हा तर गाडी येणार आहे बघा आपल्या इथं समोर पुढं फ्रंटला. आता टायमिंग आम्ही बसलोय सगळे शोरूम मध्ये. आता सगळे इथं बसलोय निवांत. चहा येतोय, कॉफी येते, पाणी येतंय. तर आता हे सगळ्या नवीन टाटाच्या नवीन शोरूम आहे नाही,
हा नवीन आहे सोलापूरचं.
सोलापूरचं नवीन शोरूम आहे. आता काय सिग्नेचर राहिलेत, ते सिग्नेचर वगैरे करून घ्यायचे. तिकडं मॅडम सिग्नेचर वगैरे करून घेते तिथं. डॉक्युमेंट चेकिंग चालू आहे सगळ्या गोष्टीच्या, सह्या वगैरे चालू आहे. फायनली गाडी आलेली आहे आमची लवकरच बाहेर.
हो
चला जाऊया, बघूया आपण, चेक करूया. दसरा महोत्सव,
Dasara special.
Dussehra special new car. ज्यांनी गेस्ट गेलं नक्की सांगा, आहे का नाही? असं चला आली आपली गाडी. तर चला गेटाच्या बाहेर जाऊया आपण आता सगळे.
आता हार वगैरे लावायचं चाललंय बघा, आपली गाडी आलेली आहे. आता तुम्हाला गेस्ट करत होतो कोणती कोणती गाडी नक्की सांगा. आता इथं हार लावायचं चाललंय, हार बसवायचं चाललंय. एक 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 सगळे एक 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 जमा व्हायला लागलेत. निघणार नाही ना इथं लावलं तर? तर हे बघा आपली अशी गार आहे मस्तपैकी, सगळी फॅमिली आपली इथं जमा झालेली आहे. कशी वाटली तुम्हाला गाडी? हा भारी का? हार तर मामा, आजी, बाप मामा पिल्या काय चेक करतोय काय? पिल्या जाऊनच बसला डायरेक्ट. चला आता गाडीची घेऊया आपण पूजा करून. तर आजी किती पहिली पूजा करून आपली आजीच्या हातची घेऊया.
वाजल्या बरोबर तीन वाजल्या बरोबर.
किती वाजले? असू दे, तर चला.
स्वस्तिक काढा, स्वस्तिक.
हा
थोडं पाणी घे.
कसं करायचं सांगा पूजा.
थोडं पाणी घेऊन स्वस्तिक काढा.
असं असं कडलं इथं
दर्शन काय केली वेगळं असं चक्राचं.
बस तुम्हाला दोन दोन रेषा वगैरे मारताय का मारा
इकडे इकडे दोन हा, दोन रेषा वर साईडने वरनं पूर्ण.
दोन रेषा मार तशा.
हा, आणि अजून एक अजून एक पलीकडे साईडला, या साईडला काढा.
दिसत नाही, चष्मा
असू दे, असू दे.
चष्मा नाही तिला दिसायला.
आता इकडं काढा, इथे एक काढा.
चष्मा लागतो.
हा, बरोबर हा.
नाही नाही बंद बंद.
टिक टिकला लावलं हरकत नाही.
हा मला लागलाय नाकाला पण हात लागला,
नाकाला
त्यांना दे.
नाकाला लागला घेतला
ओवळायचं नाहीच का काय?
आहे ना कापूर कापूर
कापर आहे ना,
कापूर द्या की. कापूर नाही परत ओवळा दिला.
ठेवा इथं पेढा
कापूर द्या.
पाच
तुम्ही दोघं
असू दे.
करा फक्त फोडा.
मग काय नारळ वगैरे फोडला मस्त पैकी. ठेवा तिथं वरती ठेवा. द्या आता सगळ्यांना पेढा वगैरे द्या,
वाटा सगळ्याला सगळ्याला
वाटा सगळ्यांना पेढा. बरं घ्या सत्कार करून. एक एक आता इथं सगळे थांबा, फोटो घेतलाय, थांबा मग इथं
अजून एक फोटो आहे सर, थांबा. अजून एक फोटो.
आहे का?
चल
हम्म अजून आहे सर.
द्या द्या काय असेल
मामा थांबा.
सगळेच थांबा तुम्ही, तुम्ही पण थांबा.
जावा पलीकडे जावा, जा पिल्या,
जाऊ थांबा, काय अडचण नाही, थांबा हो. या इकडे.
जा जा इकडं.
जाऊ थांबा.
हा थांबा जा घेऊ. गाडी पूजन वगैरे झाले. आता काय करतोय, फॅमिली फोटो घेतो काढून गाडी संग आणि परत गाडीची एंट्री दाखवतो. चला फायनली गाडी पूजन झालं, फोटो काढून झालं. आता फायनली आपण घराकडे गाडी चालवले. सगळे बसलेत गाडीमध्ये, बापमामा पिल्या बा सोमामा इकडे तिघ सीट बसल्यात मस्तपैकी. आणि मी एकटा बाहेर आहे. मी आता बसणार टपाव, मला न्या नाही तर मी टपाव बसेल, नाही तर डिक्कीत बसेन. होय काका, बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
नाही तर मी डिक्कीत बसतो.
तिकीटच बसावं लागतंय आता जागा
मग काय काय ते. तर चला जाऊया आपण घरी, पूजा वगैरे करू घरी अजून मस्तपैकी घरची पूजा. जावा मग, बाय बाय. चला घरी गेली गाडी फायनली निघाली आता मस्तपैकी. फायनली आता पोचलोय आम्ही घरी गाडी घेऊन. आणि गाडीतनं एक एक सदस्य उतरत आहे. पिल्या पहिला आला बाबा बाहेर सगळे एक एक. तर चला आपण घरी घेऊया आता गाडीची पूजा करून. चार टायराला हे करा, पाणी हे करा, पूजन करून घ्या. तर आता चालू आहे आमची घरातली पूजा. काय करतो पिल्या तू?
बरं
काय भरालय? जाऊ दे तिकडं माग पदर. पिल्या नाही पदर माग.
नाही, पदर पुढे राहू दे आणि ते मागं जाऊ.
नाही नाही ती मागचं शेवटचा लास्ट का तशी टाकायची?
हा शेवट तसं जाऊ दे. आहे का अशा नाही का जमत अशी?
अख्खी टाकली तर नाही का जमायची?
हा बरे, हा बरं बरोबर हा हा तिथं जातो.
होय बाप्पा इकडे या.
पदर तर पुढे घे.
इकडे पांढरं काय झालं रे?
दोघे घेऊन दोनदा दोनदा बरा सुट
काय
काय ते डोकं दुखतंय काय?
हम्म.
हा.
कुत्रा हाताचा पंजा देतोय काय,
झालं का? हो.
उगाच देतोय, आम्ही त्याला मागायचं नाही.
अरे ठेव साखर बी ठेवली का?
सांगितलं.
साखर ठेवा.
ये बी त्याचं खडं लावलं का असं?
लावतो, लाव इथं वर.
गुरुदेव दत्त. आता ये बीत बी असा
गाडीचा बी कलर तसाच, हे बी त्याचा कलर पांढरा गाडी दिसतंय
कलर तसा, ये बी त्याचा कलर बी तसा आणि गाडी बी पांढरी.
पांढरीच.
मग काय करायचं?
हा हो दिसतंय की, हो हो, दिसतंय.
दिसतंय का? येते का येते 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 येते. हो, येते येते. हो. श्री गुरुदेव दत्त,
हा तिथे येते.
श्री गुरुदेव दत्त.
इकडं मामा पूजा करतात. असे मस्तपैकी साडी टाकली, अशी साडी टाकून घ्यायची असते भारीपैकी. ए बीत लावते. ठीक आहे.
असं पूजा कर.
फोडतात आता नारळ इथं. हा फोडा. पूजा झाली आता, घरी आली, पूजा झाली.
नारळाचं पाणी त्या तांब्यात सोड. ठेव तांब्यात, सोड.
हा फोडा.
शिवा मल्हारीचा लक्ष्मी.
कोट घे चांगलं ज-
गुरुदेव. हा,
आणि मस्तपैकी आमची झालेली देवपूजा आणि भारी वाटलं गाडी आणल्याबद्दल. आणि तुम्हाला कशी वाटली गाडी कमेंट करून सांगा मला, कशी वाटते साईडनी. आणि समोर नंतर बघा तुम्ही बघितलंच असेल तर गाडीचं कोणा कोणाला नाव माहिती आहे मला कमेंट करून सांगा. गाडीचं नाव दाखवतो तुम्हाला मागं काय इथं, हे बघा पंच.